नमस्कार, मी सुनील जावडेकर Maharashtra वनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मागच्या वेळी आपण केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शपथविधीच्या वेळी जो व्हिडिओ केला होता त्यामध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये जे एक राज्यमंत्रीपद दिलं होतं त्याच्यावरून शिवसेनेच्या आमदारांमध्ये, शिवसेनेच्या खासदारांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एकूणच नाराजीचे सूर उमटलेले होते. त्या पाठोपाठ आता राज्य मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेल्या आहेत. अर्थात या चर्चा जरी सुरू असल्या, कारण की त्या गेले 2 वर्ष सातत्याने सुरू आहेत, मात्र तरी देखील आता विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येऊ घातलेलं आहे आणि त्यापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार होईल की नाही याबाबत वेगवेगळ्या वावड्या म्हणा, चर्चा म्हणा या राजकीय वर्तुळामध्ये सातत्याने सुरू आहेत. या मंत्रिमंडळ विस्ताराकडे जर आपण बारकाईने बघायचं झालं तर पहिली गोष्ट एक लक्षात घेतली पाहिजे की मंत्रिमंडळ विस्तार हा मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेला हवा आहे, किंबहुना शिवसेनेच्या आमदारांची ती तीव्र इच्छा आहे की मंत्रिमंडळ विस्तार हा लवकरात लवकर झाला पाहिजे. याचं कारण असं आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये एकीकडे भाजपला महाराष्ट्रामध्ये यश फारच कमी मिळालं, तर दुसरीकडे महायुतीतला जो तिसरा घटक पक्ष आहे अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, या पक्षाला देखील अल्प प्रमाणात, म्हणजे अगदीच अल्प प्रमाणात म्हटलं तर त्यांचा एकमेव खासदार केवळ रायगडमधून सुनील तटकरे हे निवडून येऊ शकले. तर भाजपने महाराष्ट्रात सर्वाधिक 48 मतदारसंघ जे होते या 48 मतदारसंघांपैकी तब्बल 27 ते 28 मतदारसंघ जे होते हे भाजपने स्वतःकडे ठेवले होते आणि त्यापैकी केवळ 9 जागांवरती भाजपला यश मिळालं होतं. तर तेच जर आपण मुख्यमंत्री Eknath Shinde यांची Shivsena लक्षात घेतली तर केवळ 15 जागा या Eknath Shinde यांच्या शिवसेनेला मिळालेल्या होत्या आणि त्यापैकी या 15 जागांपैकी 7 जागा या शिवसेनेने किंवा मुख्यमंत्र्यांनी निवडून आणल्या. त्यामुळे साहजिकच मुख्यमंत्र्यांवरती शिवसेनेच्या आमदारांचा दबाव असणं साहजिक आहे की राज्यातला रखडलेला मंत्रिमंडळ विस्तार लवकरात लवकर झाला पाहिजे, की ज्याचा उपयोग अजून 4 महिन्यांनी ज्या येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका आहेत या निवडणुकांमध्ये शिवसेनेला होऊ शकेल.
अर्थात हे जरी शिवसेनेच्या आमदारांचं म्हणणं असलं तरी देखील महायुतीतले जे दोन प्रमुख घटक पक्ष आहेत त्यातला पहिला जो आहे तो आहे भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची, मग ते राज्यातले नेते असोत अथवा केंद्रातले नेते असोत, या दोन्ही नेतृत्वाची इच्छा सध्याच्या स्थितीमध्ये राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार व्हावा अशी नाही. याची कारणं बरीच आहेत. म्हटलं त्यातलं प्रमुख कारण जे आहे ते म्हणजे जर आत्ता मंत्रिमंडळ विस्तार झाला तर त्याचा जो राजकीय लाभ आहे तो भाजपपेक्षा मुख्यमंत्र्यांना अधिक प्रमाणात होऊ शकतो अशी एक शक्यता आहे. आणि भाजपची जी काही राज्यातली याबाबतची भूमिका आहे ती भाजपचा राजकीय लाभ अथवा भाजपच्या सत्तेचा लाभ हा आता मुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde यांना अधिक प्रमाणात मिळू नये अशी एकूण भाजपची रणनीती आहे. आणि या रणनीतीचा जर विचार केला तर भारतीय जनता पक्षाची महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीमध्ये मंत्रिमंडळ विस्तार व्हावा अशी इच्छा नाही, हे एक कारण आहे. दुसरं, महायुतीतला जो तिसरा घटक पक्ष आहे अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष, तर या पक्षाची देखील इच्छा किंवा स्वतः अजितदादांची देखील इच्छा ही मंत्रिमंडळ विस्तार या घडीला व्हावा अशी राहिलेली नाही. याचं कारण असं आहे की भाजपप्रमाणे राष्ट्रवादीला देखील हेच वाटतं की आत्ता जर मंत्रिमंडळ विस्तार झाला तर त्याचा लाभ हा अजित पवार यांच्यापेक्षाही किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापेक्षाही मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या पक्षाला अधिक होईल आणि ते आगामी विधानसभा निवडणुका जर लक्षात घेतल्या तर राष्ट्रवादीला फारसं अनुकूल राहणार नाही आणि त्यामुळे भाजप नेत्यांची आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची दोन्ही इच्छा ज्या आहेत त्या या बाबतीत समान आहेत असं म्हटलं तर आपण चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळे मुख्यमंत्री Eknath Shinde यांची Shivsena आणि आमदार हे मंत्रिमंडळ विस्ताराबाबत कितीही आग्रही असले तरी देखील सद्यस्थितीमध्ये मंत्रिमंडळ विस्तार होईल याची शक्यता धूसर आहे. अर्थात याबाबत एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की लोकसभेच्या निवडणुकीनंतर केंद्रीय भाजप नेत्यांचा जर मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला असेल आणि त्यामुळे जर का मंत्रिमंडळ विस्तार होऊ शकला तर ही एकच शक्यता आहे. अन्यथा भाजप आणि राष्ट्रवादी या दोघांनाही सद्यस्थितीमध्ये मंत्रिमंडळ विस्ताराची अपेक्षा नाही.